नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि काय आज काय विशेष, तर आज मम्मी पप्पा घरी आहेत आणि आपलं फार्म हाऊसचं काम आज नाही आहे चालू, बंद आहे. सो ते दोघं पण घरी आहेत आणि आता सगळ्यांचं जेवण चालू आहे आणि मी जस्ट आत्ता बसले फोन घेऊन पोस्ट करायसाठी. आणि सिया गेली स्कूलला, विहान इकडे खेळतोय मम्मीसोबत. तर चला मग आता काय करते, जरासं काम करते आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवते आणि मग थोड्या वेळानंतर भेटते. तर आज आम्ही दुपारीच, म्हणजे दुपार नाही आता झाली संध्याकाळ, 5 वाजलेत आणि चहा कॉफी वगैरे झाला. आज कॉफी बनवली होती आणि ती पण अतुलनी, पण अनफॉर्च्युनेटली मला शूट करायचं मी विसरून गेले, कारण मी करत होते सियाचा, म्हणजे सियाकडून अभ्यास करून घेत होते. सिया इकडे, तर सियाचा अभ्यास घेत बसले त्यामुळे मला शूट करायचं लक्षातच नाही. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच की रात्रीच्या 10 वाजले होते सियाचा अभ्यास घ्यायला. मग आज मी काय केलं, बाबू ए सोना, म्हणून मी आज काय केलं, सियाचा अभ्यास लवकर घेत बसले.
ए सोना, ए बाबू, ए बघ, ए बघ,
हे बघ, हे बघा, हे बघा.
बुजुन बुजुन.
तर म्हणून मी आता सियाचा होमवर्क करत बसली, घेत बसली आणि होमवर्क झाल्यानंतर मग लागायचं आहे स्वयंपाकाला. चला ये का पटापट Siya. Bye no, bye no.
Bye Bye bye.
चला आज आहे सेकंड डेचा vlog. काल अर्धा vlog झाला त्यामुळे मी दोन्ही vlog म्हणजे कालचा आणि आजचा एकत्र केला. आता वाजले दुपारच्या 2 आणि आत्ता जस्ट मी विहानला झोपवले. खेळतो खेळतो आणि लगेच 15 मिनटात तर झोपायला लागतो, म्हणजे <laughs> झोपी जातो लगेच. आणि आता अतुल इकडे आवरतोय कारण तो चाललाय सियाला स्कूलमधून घेऊन यायला. तर बाकी मम्मी पण आज घरी आहे, पप्पा एकटेच गेले शेतात. आणि आज काही जास्त काम नाही आहे ना शेतात, आता बंद आहे काम. काल पण नव्हतं, आज पण नव्हतं. मग काल पण मम्मी घरी होती, काल पप्पा पण गेले होते ना, एक तासासाठी गेलेत का नाही? नाही काय, हां काल पप्पा पण नव्हते गेले, पण आज पप्पा तेवढे गेलेत कारण पाणी वगैरे पण मारावं लागतं, कारण आता पाऊस नाही आहे 2-3 दिवस झालं, त्यामुळं पाण्याची गरज आहे मारायची. प्लस झाडं पण लावायची चालू आहेत. आता तिकडं मी कधी जाते काय माहिती, मी रोज म्हणते की आज जाऊया, म्हणजे रोज असं वाटतं की कधी जाऊया, पण काय मुहूर्त लागत नाही आहे, कारण आपल्या गणेशची ऑटो पण अवेलेबल नाही आहे, त्यामुळे जरा थांबले. आता बघूया तो कधी फ्री होतोय आणि कधी आपल्याला जायला भेटते. मग मी गेल्यावर आपल्या चॅनलवर व्लॉग्स पडतील, अदरवाईज शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलला तुम्हाला तिथले जे काही अपडेट्स आहेत, कोणती कोणती झाडं लावली आणि घराचं काम कुठंपर्यंत आलं आहे ते सगळं तुम्हाला तिथं बघायला भेटतंच. तिथलं अपडेट्स मला स्वतः डोळ्याने बघायची इच्छा आहे, तर आता बघूया कधी जाईल तेव्हा तुम्हालाही दाखवते आणि मीही बघते. चला अतुलला बाय बाय करूया आपण.
Hello guys, Siya, good morning, good evening. तर गाईज, आता काय सुरुवात झालंच नाही करायचं म्हणून सकाळपासून स्कूल त्या 3 वाजता येते, त्यापासून खाणं पिणं. तर आता मम्मीला भाजी नाही आहे, थोडी आहे, बनवायची आहे, नुसती भिजू घालून ठेवल्या. तर आम्ही आता गार्डनला चाललोय. काल गेलो होतो ना आपण गार्डनला? परवा दिवशी का काल? परवा दिवशी गेलो होतो गार्डनला. परवा दिवशी ना, परवा दिवशी गेलो होतो गार्डनला.
The day before
Day four yesterday मध्ये पण मम्मी इंग्लिश बोलायला लागते. आणि मम्मा एक पोरगी आहे ना, तिला Marathi, हिंदी, इंग्लिश सगळे येते. काय कन्नड सगळे येते. जेव्हा दुनियातले सगळे लोक बोलतात ना कसली कसली language यायला येतो.
language
हे बघा, सारखे सारखे त्याच घालतात शूज.
एक नाही, ही तुटली आहे आणि ती लूज व्हायला लागली, घालून बघितलं.
तर चला आता गार्डनला जाऊया. मी कुलूप उघडून परत तुमच्याशी स्टार्ट करते ब्लॉग. चला आता आम्ही पुढे चाललोय, म्हणजे मम्मा, मी आणि विहान पुढे चाललोय आणि मम्मा कुलूप जाऊन, म्हणजे कुलूप नाही, गेट लावून येत्या. तर चला गार्डन मध्ये गेल्यावर भेटूया. तर मम्माने आज म्हणलं की चला गार्डनला. गार्डन.
या एका साईडला. चला तर आम्ही चाललोय गार्डनला आणि आज का परवा दिवशीच आम्ही गेलो होतो, पण आज परत चाललोय कारण आज भाजीचं कॉन्ट्रॅक्ट मम्मीकडे, तर आज भाजी मम्मी बनवणार आहे, त्यामुळे मला भाजीला सुट्टी आहे आणि गेल्यानंतर मी भात बनवणार. चला तर म्हटलं मी स्वतःहून आज म्हटलं, नेहमी सिया बोलते पण आज मी स्वतःहून म्हटलं, कारण मला माहिती आहे आज माझ्याकडे भाजी नाही आहे. म्हटलं तेवढा वेळ सिया विहानला गार्डनला घेऊन जाऊया, है की नाही?
हा.
चलो. अरे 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 बाळाला सी our my school keywords करायचे आहेत
आणि ह्याच्यावर नाही राहायचं.
मला बेटा. हे अतुल, ह्याला हे दे रे ते डायरी. सर हे बघ, काढणार माय स्कूल. हां, हे लर्न करायचं सांगितले. माय स्कूल कीवर्ड्स. स्कूलमध्ये काय काय असतं? Play classrooms, grades, teachers, physical training, good habits, principal, head, अजून काय, फ्रेंड्स.
थांब, मी काहीतरी गाईज लोकांना सांगणार आहे नवीन नवीन. हा, तर बघा, मला हे दंडी होती, बलून होती, पण ते निघाली. पण हे छान हँड रायटिंग काढले म्हणून हे दिले मला स्टिकर आणि गुड दिले, गुड दिले.
बघा म्हणजे हां, सियाला हँडरायटिंग छान काढली म्हणून टीचरने त्यांच्या स्टिकर दिले.
कसं कसं करेक्ट करतोय ना आम्ही, तसं आम्हाला स्टिकर देणार. आता अजून एक दिले, तुम्हाला दाखवते. हे इरेज करायचे, या पेजवर लिहायचे. हे बघा, करचं छान अक्षर.
अरे बापरे,
म्हणजे हिथं ना जागा पुरली ना, म्हणून मला हिथे दिले. हे बघ, कर छान हँड रायटिंग कर.
छान हँडरायटिंग काढले रे बाळाने.
मी ह्याला काढू पण शकते.
काढायचं नाही बेबी.
माझ्याकडे कर, माझ्याकडे कर, माझ्या कशा आम्ही स्टिकर कलेक्ट करणार, तसं आम्हाला सेकंडला जाताना गिफ्ट. मी तर माझ्यापेक्षा मोठा मोठा एक टेडी बेअर घेणार, मोठं गिफ्ट आमच्या आवडीचं खेळणी. आणि बर्थडेला माझ्या टेंट आणि माझी कार आणि आई काय आणि आई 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 माझी चूल आणताना मला पण एक चम्मच आणि एक चूल आणणार आहे खेळायला. मला 1, 2, 3, 4 आणणार आहे.
हं.
चार खिलाडी, चार खिलाडी, चार.